जोपर्यंत पाय आहे तोपर्यंत काय करा, तीर्थयात्रा करून घ्या. जोपर्यंत हात आहे तोपर्यंत देवाच्या नावाने टाळी वाजून घ्या. जोपर्यंत मुख आहे तोपर्यंत देवाचं भजन करून घ्या. जोपर्यंत डोळे आहे तोपर्यंत देवाची मूर्ती बघून घ्या, देवाचं रूप बघून घ्या. जोपर्यंत कान आहे तोपर्यंत त्या देवाचं भजन, नामस्मरण, कीर्तन ऐकून घ्या. कारण की याच्यातून एका जरी अवयवाने धोका दिला तर खूप वाईट आहे महाराज, खूप वाईट आहे. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, त्यावरून तुम्हाला कळेल. एका धनगराकडे चारशे मेंढ्या होत्या. किती मेंढ्या होत्या? बोलत चला, बोलत चला. किती होत्या? चारशे मेंढ्या होत्या. तो जंगलात त्यांना चरायला घेऊन गेला. चरायला घेऊन गेलेला असताना त्याला काय लागली? भूक लागली. काय लागली त्याला? त्यांनी काय केलं, दोन मेंढ्यांचं दूध काढलं, तापवलं, साखर टाकली, पिलं. मस्त त्याला सुस्ती आली, झोपला. झोपला त्याच झाडाखाली झोपला. उठला तर बघितलं आता तर संध्याकाळ झाली, आपल्या मेंढी एकच दिसत नाही. मग तो घाबरला. मग त्याने शांत डोक्याने विचार केला, आता आपण काय करू, आता रातच्या तर काही मेंढ्या मिळणार नाही, सकाळी उठल्या उठल्या मेंढ्यांच्या शोधात निघू. मग मेंढ्यांच्या शोधात निघू. मग सकाळी तो पाच वाजताच उठला. पाच वाजताच उठला आणि वाटाने निघाला. याला विचारतो, हो दादा तुम्ही माझ्या मेंढ्या बघितल्या का? चारशे मेंढ्या होत्या हो, माझं सर्व घरबार त्याच्यावर चालू होतं, माझं माझे मुलं बाळ सर्व त्याच्यावरच होते महाराज, माझं सर्व संसार त्या मेंढ्यावर सुरू होता. मग आता हे म्हणतं नाही पाहिलं, ते म्हणतं नाही पाहिलं. मग सकाळी सकाळी एक शेतकरी होता जो शेतात गोफण चालवत होता. याने त्याला विचारलं, तो किती, तो बासष्ट टक्के बाहेर होता. किती टक्के? बासष्ट टक्के बाहेर होता. याने त्याला विचारलं, त्याला तर काही कळालं नाही, पण त्याने गोफण फिरवलं दक्षिण दिशेकडे. आता याला वाटलं दक्षिण दिशेकडे, याने निशाण दाखवलं आपल्याला दक्षिण दिशेकडे गेला असेल. तो गेला दक्षिण दिशेकडे, त्याला त्याच्या मेंढ्या मिळाल्या. तो परत आला आणि याला म्हणू लागला, हो दादा तुमच्यामुळे काय झालं, माझ्या मेंढ्या मिळाल्या, मला आनंद अश्रू लागले, त्याला इतका आनंद झाला. आता चारशे मेंढ्या मिळाल्या म्हणल्यावर त्याला आनंद झाला, आनंद झाला. मग तो म्हणाला, तुम्ही माझ्या चारशे मेंढ्या सापडून दिल्या, माझ्या चारशे मेंढ्यामधून एक वीस हजारची मेंढी आहे, सगळ्यात गुबगुबीत आहे आणि सर्वात चांगली तीच आहे, मी तुम्हाला ती भेट द्यायला, मला तुम्हाला भेट द्यायची म्हणे ती, तुमच्यामुळं माझा सर्व मेंढ्या सापडल्या, मला तुम्हाला भेट द्यायची. आता तो होता बासष्ट टक्के बाहेर, हा म्हणायचा भेट द्यायची आणि तो म्हणायचा मोडली नाही. हा म्हणायचा अरे भेट द्यायलो, तो म्हणायचा मोडली नाही. त्याला वाटायचं हा म्हणायला आपल्याला तू माझी मेंढी मोडली. आता हा म्हणायचा भेट द्यायलो, तो म्हणायचा मोडली नाही. त्याचा तिसरा आडा सुरू. तेवढा ते घोड्यावाला दादाला घोड्यावाला वाटण जात असताना याने आवाज दिला, धनगराने त्याला आवाज दिला, हो इकडे या, इकडे या म्हणे. तो आला, तो आला. आता याने धनगराने सर्व गोष्टी त्याला सांगितली, हो बरं यांच्यामुळे माझ्या मेंढ्या सापडल्या, मी यांना यांना अशी भेट द्यायलो. तो म्हणतो तुमचे बापा जरी आले तरी तुमच्या बापाला पण घोडा देणार. आता आहे का नाही उपाय भांडण, त्याचा घोडा कुठं? आता तो किती टक्के बाहेर होता? पंच्याहत्तर टक्के बाहेर होता. आता हे सांगायला अरे बाबा मग याने माझ्या शेळ्या सा-, मेंढ्या सापडून दिल्या, मी याला भेट द्यायलो. तो म्हणायला तू काय तुझा बाप जरी आला तरी मी घोडा देत नाही. आता किती अवघड परिस्थिती, त्याचं झालं तिथं राडा सुरू. आता त्याचं तिथंच बोलणं सुरू, भांडण लागलं त्यांचं. मग ते गेले माग गावाच्या पाटलाकडे, न्यावनिवाडा असायचा, गेले गावाच्या पाटलाकडे. आता गावाच्या पाटलाने आधीच उद्योग करून ठेवलेला होता. त्याच्या होत्या दोन बायका. त्याच्या किती होत्या? दोन बायका. किती बायका होत्या त्याच्या? दोन बायका होत्या.
विठ्ठला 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 विठ्ठला.
नाही का? त्याच्या होत्या दोन बायका. त्या दोघीचे लागले भांडण. याने काय केलं, दोघींना मारलं आणि घराच्या बाहेर काढून दिलं. आता गावचे सरपंच आले, उपसरपंच आले, चेअरमन आले. म्हणे पाटील बायकांना घरात घ्यावं असं थोडे असतं. तुम्हाला नाही घेणार. तेवढ्या ते तिघं तिकडून आले, तिघं आले. मग आता धनगराने सांगितलं माझ्या चारशे मेंढ्या सापडून दिल्या, मी याला भेट वस्तू द्यायलो. तो म्हणाला पाटील मी शेतकरी, मी का आज कशाला केलं, मी याची मेंढी मोडली. तेवढ्यात घोड्यावर म्हणतो पाटील तुम्हाला तर माहिती आहे आमचा व्यापार आहे, तुम्ही आमच्या चांगल्या ओळखीचे, आमच्याकडे घोड्याचा व्यापार आहे, आम्ही किती मोठे व्यापारी आहे आणि हा घोडा माझाच तुम्हाला माहिती आहे, मी काय यांच्या बापाला देणार नाही. आता त्याचं लागलं. आता पाटील किती होता? शंभर टक्के बाहेर होता. पाटील काय म्हणतो, तुम्ही अख्खा पुणे जिल्हा जरी आणला तरी मा बायकाला घरात घेणार नाही. आता आहे का नाही, म्हणजे एका अवयवाने साथ सोडली तर एवढं रामायण घडतं. मग जोपर्यंत जर याच्यातल्या एकाने जरी साथ सोडली तर माणसाचं काय होईल याचा विचार करायला पाहिजे आपण. म्हणून या शरीराला जपा. हे शरीर आहे तर सर्व आहे, नाहीतर काहीच नाही. उठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हे शरीर आहे तर सर्व आहे, आणि हे शरीर असून पण त्याला काय लागते? भक्तीची जोड लागते, भजनाची जोड लागते. तुम्ही किती डिप्रेशन मधला माणूस असू द्या, त्याला भजनात आणा, बसवा, तो फ्रेश होऊनच बाहेर जातो. आजकालच्या कलियुगात जर कुठं फ्रेश आणि आनंदी राहायचं साधन असेल ते म्हणजे भजन आणि कीर्तन आहे. ती ताकद आहे माझ्या माऊलीला, माऊलीची आणि तुकोबारायांची. एवढी ताकद आहे त्यांच्या नामात की त्यांच्या नुसतं भजन केलं त्यांच्या नावाचं तर काय होतं?
तेने सदाची
वा.
समाधान, तेने सदाची समाधान, सदा. समाधान.